जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार आवार ओतूर येथील दिनांक 4 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूयात गुरुवारचे 4 एप्रिल 2019चे उपबाजार आवार ओतूर येथील कांद्याचे बाजारभाव. एकूण कांदा आवक पिशवी होती 35,142 पिशवी व बाजारभाव होते चांगल्या प्रतीच्या 1 नंबर कांद्याला 80 ते 90 रुपये, 2 नंबर कांदा 50 ते 80 रुपये, 3 नंबर 30 ते 50 रुपये व 4 नंबर 10 ते 30 रुपये याप्रमाणे विकला गेला. तरी सदरचे बाजारभाव हे प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. बटाट्याचे बाजारभाव पाहूयात. बटाटा आवक पिशवी 908 होती व बाजारभाव होते 50 ते 130 रुपये प्रति 10 किलो. एकूण आवक पिशवी 36,050 पिशवी एवढी होती. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.